wanadongri या गावात सिंधू रामकृष्ण नरुले यांची जमीन आहे. हे गाव hingna तालुक्यात येतं. NAGPUR जिल्ह्यातील हे गाव आहे. hingna तालुक्यात भूमाफियाने सुळसुळाट माजवलेला आहे. भूमाफियामुळे या असणाऱ्या hingna तालुक्यामध्ये गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, मजूर यांची गळचेपी केली जाते. wanadongri हे गाव या ठिकाणी सिंधू नरुले यांची 54 आर जमीन होती. त्यांनी 40 आर जमीन विकली. ज्याला विकली त्यांनी डायरेक्ट 54 आर विकून टाकली. म्हणजे 40 आर तर विकलीच विकली, परंतु जी सिंधुताईंची जमीन आहे 14 आर, ती सुद्धा विकून टाकली. ज्याला विकली तो वानाडोंगरीचा माजी सरपंच आहे, भूमाफिया आहे, गुंड आहे, त्याचा दरारा आहे. आणि सिंधुताई सारख्या गरीब असणाऱ्या या कुटुंबाला आपण सहज फसू शकतो यासाठी त्यांनी असणारी ही जमीन हडप केली आणि गेल्या 30 वर्षापासून या ठिकाणी प्लॉटिंग काढून ती जमीन लाखो रुपयाला विकून टाकली आणि करोडो रुपये कमवून घेतले. यांना ही बाब 15 वर्षांनी लक्षात आली की आमची जमीन 14 आर तिथं जी होती ती माजी सरपंचांनी हडप केलेली. शहाकार नामक हा माजी सरपंच आहे. मग त्यांनी त्यानंतर 4 वर्षापूर्वी MIDC police station अंतर्गत गुन्हा दाखल केला. 420 अंतर्गत गुन्हा दाखल झाला. 4 जणांवरती हा गुन्हा दाखल झाला आणि यामध्ये पोलीस स्टेशननी कसलीही भूमिका घेतलेली नाही. उलट यातल्या मुख्य आरोपीचं नाव या असणाऱ्या FIR मधून, चार्जशीट मधून गायब केलं अशी असणारी परिस्थिती आहे. 2 जे होते ते मृत झालेले आहेत, एक राहिलेला त्यालाही वाचवण्याचं काम ही यंत्रणा आणि ही व्यवस्था करत आहे. गरिबांची व्यवस्था राहिली की नाही असा असणारा प्रश्न आता महाराष्ट्रात पडलेला आहे. सिंधुताई नरुले हे हातावर पोट भरणाऱ्या, मोलमजुरी करणाऱ्या, भाजीपाला विकून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या यांची असणारी हक्काची जमीन या भूमाफियानी लाटलेली आहे. hingna तालुक्याच्या आसपास हे भूमाफिया गोरगरिबांच्या जमिनी लाटण्याचा जणू काही धंदाच करतायत. जणू काही या व्यवस्थेने त्यांना असणाऱ्या गरिबांच्या जमिनी लाटण्याचं लायसनच दिलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणून नागपूरचे असणारे पालकमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री यांना ऑल इंडिया पॅन्थर सेना आवाहन करते की ह्या असणाऱ्या भूमाफियांना आळा घाला, अन्यथा ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये धर्मा पाटीलनी विष पिऊन मंत्रालयात आत्महत्या केली, त्याच धर्तीवरती उद्या सिंधुताईवरती सुद्धा वेळ येऊ नये. धर्मा पाटील आपण वाचवू शकलो नाही, सिंधुताईला तरी वाचवा असा असणारा आव्हान या राज्य सरकारला करतो. हे भूमाफिया यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि गोर गरिबांची जमीन त्यांना तात्काळ परत केलेली पाहिजे. नागपूरला SITचा ऍक्ट आला होता, SIT आलं होतं, ती SIT लावल्यानंतर तात्काळ भूमाफियांना अटक करण्यात येत होतं, जमिनी असणाऱ्या पीडितांना देण्यात येत होत्या. परंतु का कुणास ठाऊक कुणाची मागणी नसताना या ठिकाणी SIT रद्द केलेली, ती SIT सुद्धा यांनी लावली पाहिजे आणि या असणाऱ्या भूमाफियांना आळा घातला पाहिजे. सिंधुताई नरुले यांच्या पाठीशी समाज म्हणून, समाज घटक म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेना या शेतकरी कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हा लढा मोठ्या प्रमाणे लढला जाईल. भूमाफियांनी ही जमीन त्यांना तात्काळ द्यावी आणि यंत्रणेने हा गुन्हा रद्द करण्याच्या दिशेने वाटचाल न करता त्यामध्ये सखोल तपास करून ही जमीन त्यांना परत करावी असं आवाहन करतो.